सरन्यायाधीशांवर हल्ला करणारा RSSचा कार्यकर्ता रोहित पवारांकडून मोठा गौप्यस्फोट, राज्यभरात निषेध. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज विरोधकांकडून एल्गार पुकारण्यात आलेला आहे. या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तीव्र निषेध व्यक्त केला जातो आहे. त्यासोबतच मुंबई काँग्रेससह इतर राजकीय पक्षांनी राज्यभरात या घटनेच्या निषेधार्थ विविध ठिकाणी आंदोलने करण्यात येत आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे रोहित पवारांच्या नेतृत्वात निदर्शने करण्यात आली, तर दुसरीकडे बारामतीत खासदार सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांनी मूक आंदोलन केले. छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वात या घटनेचा निषेध करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रवेशद्वारासमोर ही निदर्शने करण्यात आली, ज्यात त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी रोहित पवार यांनी या घटनेचा निषेध करत आपली भूमिका स्पष्ट केली. काल सरन्यायाधीशांवर जो काही हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही सर्वजण निषेध करत आहोत. काल मनुवादी प्रवृत्तीच्या एका व्यक्तीने, एका वकिलाने सरन्यायाधीशांवर हल्ला केला. तो एक RSSचा कार्यकर्ता आहे. सरन्यायाधीश हे सर्वसामान्य कुटुंबातील आहे. ते मोठ्या कष्टातून वकील झालेले आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित असलेली एक व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाचा प्रमुख बनतो आणि अशा प्रकारच्या व्यक्तीवर मनुवादी प्रवृत्तीची व्यक्ती बूट टाकत असेल, मारत असेल तर हे लोकशाहीला घातक आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
नाही, खरं तर पंतप्रधान साहेबांनी ट्विट पण केलं, संवाद सुद्धा साधला असं आम्हाला कळतंय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ट्विट केलं, पण फक्त विषय एवढाच आहे की ही घटना घडल्या घडल्या ट्विट होणं महत्वाचं होतं, त्याच्यावर व्यक्त होणं महत्वाचं होतं, फोन करून विचारपूस करणं हे महत्वाचं होतं. फक्त तो जो वकील आहे ज्यांनी बूट टाकला, मारला, तो व्यक्ती कोण आहे तर RSSचा एक पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे. मग कुठंतरी एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच्याच बरोबर गेले 5 दिवस आपण जर बघितलं तर बीजेपीची जी सोशल मीडिया सेल आहे ते गवई साहेबांना ट्रोल करते, त्यांच्या विरोधात खालच्या लेवलला जाऊन तिथं बोललं जातंय, सोशल मीडियावर टाकलं जातंय. मग कुठं ना कुठंतरी भाजपचा अशा लोकांना पाठबळ आहे जे संविधानाच्या विरोधात लोक आहेत, नाहीतर मनुवादीचे जे विचार घेऊन पुढे जाणाऱ्या लोकांना पाठबळ हे भाजपचं आहे. त्यामुळे आमचं एवढंच म्हणणं आहे की या मोठ्या नेत्यांनी व्यक्त जर व्हायला पाहिजे होतं, घटना घडल्या घडल्या लगेच तिथं ताबडतोब व्यक्त होण्याची जरूरत होती, कारण का ह्यांच्याकडे सगळं इन्फॉर्मेशन आहे, नाहीतर ह्यांच्याकडे जे काही माहिती गोळा करणारी यंत्रणा आहे ही केंद्र सरकारची सुद्धा आहे, राज्य सरकारची आहे. त्यामुळे लगेच व्यक्त होण्यापेक्षा 8-8 तास नाही तर रात्री तुम्ही व्यक्त होता, मग कुठे ना कुठे एक वेगळा संदेश तुमच्या RSSच्या कार्यकर्त्याला तुम्ही देत आहात की आम्ही लगेच व्यक्त नाही झालो, आम्ही उशिरा झालो, त्यामुळे जे काय तुम्हाला करायचे ते करा. जसं की राज्यामध्ये जे काही छोटे बहुजन समाजाचे नेते भाजपचे जे पुढे केले जातात, त्यांचा वापर केला जातो, त्यांना तंबी दिली जात नाही, त्यांचे कान ओढले जात नाही आणि थोडं थातूर मातूर कुठेतरी बोललं जातं आणि दुसऱ्याच दिवशी तो नेता नाही तर आमदार हा खालच्या लेवलला जाऊन विरोधी पक्षाच्या मोठ्या नेत्याबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोललं जातं. त्यामुळे कुठं ना कुठंतरी भाजपला जातीवादी व्यवस्था परत एकदा या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न तिथं करत आहे. म्हणून 2014 नंतर समाजकारण नाही तर विकासाचं राजकारण करण्यापेक्षा हे लोक जाती जातीमध्ये मुद्दामून तेढ निर्माण करतायत. इलेक्शन लोकसभेच्या काळामध्ये हिंदू मुस्लिम केलं, विधानसभेच्या काळामध्ये ओबीसी मराठा केलं, आता मुंबईच्या इलेक्शनसाठी मराठी अमराठी, व्हेज नॉन व्हेज, मग हा जो वाद आहे कुठेच तिथं संपत नाही. आणि आता परत एकदा ST विरुद्ध धनगर नाही तर ST विरुद्ध बंजारा हा वाद मुद्दामून काही लोक तिथं निर्माण करत आहेत. आणि याच्यामुळे कुठेतरी जी काही आपली सामाजिक सलोखा आहे, समानता आहे, एकता आहे, ज्याच्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिथं प्रयत्न केले, त्याग दिला, त्याच कुठेतरी व्यवस्थेला तडा आणण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडनं केला जातोय असं आमचं ठाम मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.